घ्या बरं आता हे बाहेर या पोताड्या घ्या बरं, काढा बरं.
एक काम कर, पहिले माहिती सांगून दे.
घेतलेली फिडिंग आहे काढत असताय.
काढते का तो परतला
तसंच आता तुम्ही सध्या पाहू शकताय त्यांनी घेतलेली फिडिंग हे लगेच काढलेली आहे.
तो किती मोठा उंदीर पकडला होता त्यानं.
ठीक आहे, आपण आता लगेचच याला एक वेळेस आलो होतो पण याला पकडू शकलो नाही, कारण की ज्या ठिकाणी यांनी जाताना पाहिला होता तिथं नळा होता आणि मध्ये आपण
हे पोतडी घेऊन काय काढू
हो, इकडून इकडून तोंड काढतो, तिकडच्या नळातून इकडच्या नळात.
तुम्ही ती बोलता ना, तुम्ही पाहून घ्या ना पहिले.
हो.
तर त्याच्यात घुसासाठी आम्ही <laughs> तटीचा तोंडून दिलं होतं ते.
दिसून राहिला म्हणतो तिथून.
सर ते पोतडी काढू दे मला.
तो आहे ना.
पोतडी काढा.
हे दाखवा बरं एक मिनिट.
इकडे बघ, इकडे काढ.
हा पोतडी काढ. वळला ते पोतडी.
सरकार मला जाऊ दे तिकडे आता.
हो, ब्लॅक कोबरा आहे.
कुठे
कोबरा आहे काय? आवाज मारते तो,
हा, इकडून येईल ना, इकडून येईल ना.
स्पष्ट दिसते.
आवाज मारते तो आवाज.
बाबा आता जास्त नाही, ते उंदीर खायला ना.
4-5 दिवस झाले इतकं परेशान करून आला
हात काढ,
एक जण बर का,
घरी काय सर.
ते काढ ना.
ऐका ना, तू एक जण तिकडून एक जण इकडून, कारण की तिकडून तो आरामशीर निघू शकतो.
हा, इकडून येते, इकडून तोंड काढते तो.
पुन्हा ब्लेडचा पत्ता गेला.
आणि आपण बाहेर
दररोज निघून राहिला बाबा, आम्ही 3 दिवस. इकडे अंदर नळ आहे की नाही?
इकडे नका जाऊ दे त्याला.
अंदर तिकडे नळ आहे, नळ आहे तिकडे.
पा किती मोठा आहे तो. बॅटरीला लावतो तुम्ही. तो चालला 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 तो.
तसं असं नाही काढता येणार ना.
तिकडून आला, तिकडून आला आता. तिकडून गेला तो.
तिकडून गेला तो, तिकडून गेला जगदीश.
जगदीश भाऊ पाहिजे.
हा तिकडून येऊन आला तो. हा ते तिकडून आला पण शपटी आली त्याची पुरी.
नाही, तोंड इकडे आलं, तोंड इकडे आलं.
हा ते तो तोंडा हे इकडून आला तोंड त्याचा.
हा, तू बरं, हा, तुम्ही तिकडे
तुम्ही चमकावू नका त्याच्यावर.
नाही का?
त्याच्यावर नको.
मातीची भिंत आहे ना, मातीच्या भिंतीमुळे त्याला लपण्यामध्ये मस्त जागा आहे, होल आहे पूर्ण, छान बसलाय, पकडलाय ना.
त्याने एक उंदीर पकडला पण
उंदराची वास्तव्य आणि नाही तर तुम्ही गहू वगैरे ठेवलेले आहे.
हे बोताळ काढू का?
घ्या बरं आता हे बाहेर या पोताड्या घ्या बरं, काढा बरं.
थांबा थांबा, एक काम कर, पहिले माहिती सांगून दे.
अंदर लांडे.
लांडे.
हो नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare. आताच आपण आलोय पारस या गावामध्ये साप रेस्क्यू करण्यासाठी. तर पाहू शकताय पूर्ण मातीची भिंत आहे आणि आपल्याला कॉल केला आहे.
अनंता लांडे यांनी. तर बघा आपण या भाऊंच्या घरी आलोय कॉल रेस्क्यू करण्यासाठी.
हे कसं काय बांधलं ते?
तर पाहू शकताय त्यांना लगोपाठ 3-4 दिवस झाले हा साप दिसतोय.
हे असं बांधलं कसं काय
तर त्या कारणानं आपण काढू शकत नाही, कारण की हा साप आहे एका भिंतीच्या मध्ये. ज्यावेळेस त्यांना दिसते आणि लगेचच तो होलमध्ये चालला जाते. आपण तिथून पूर्ण भिंत काढून त्याला पकडू शकत नाही. तुम्ही प्रत्येक ठिकाणी भिंतीला होल हे पाहू शकताय, मातीची भिंत आहे आणि जवळच त्यांनी ठेवलेले होते धान्य, हे पाहू शकताय तुम्ही. हे पूर्ण हे उंदरं कुरतडून घाण करत असताय, त्यामुळे उंदरांच्याच पाठोपाठ साप हा येत असतोय. तर बघा आपल्याला आज तर थोडंफार खंदून हा साप काढावा लागेल, कारण की आपल्याला दिसतो सुद्धा आहे. आज कोबरा आहे, याला मराठीमध्ये नाग आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. 4 मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. आता काढूया आपण याला बाहेर. 4 मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आता काढूया आपण याला बाहेर. बघा पाहू शकता, जेव्हा मातीच्या भिंतीला थोडा धक्का लागतो लगेच, पण म्हणजे पूर्णपणे जागा राहते त्याला. तो जात नाही आता, टेन्शन नका घेऊ. कुठे छिद्र आहे? हे का? येस ना, ये जात नाही, एवढी गॅरंटी आहे.
त्याला घुसायला जागा ती.
तो तोंडाकडून येईन का बरं, मला सांगा बरं.
काय राजे शब्द.
तिकडून
त्याचं तोंड इकडून आहे दादा.
हा.
राहू दे.
काय
लाईट बंद कर, लाईट कर.
दुसरा नाही आहे ते. आता नाही जात, आता नाही.
दादा पकडला पकडला.
हो हो हो.
बाहेर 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 बाहेर.
<laughs> बाहेरच नाही ती ना, तुम्ही टेन्शन कशाला घेताय, बाहेरच नाही ती.
मोबाईल मध्ये चला.
उंदीर खाल्लेला आहे त्यानं.
अरे बाबा, लय 8-10 दिवस झाले.
हो का?
मुन्ना मुन्ना
8-10 दिवस झाले मॅडम, तो आमच्या घरातच होता, झोपून देऊ राहिला.
ते कसं आहे माहितीये का,
आम्ही बसलो.
त्या ताईच्या हातावर.
बोललो
तुम्ही बोलू नका आता. बघा तुम्ही पाहू शकताय विषारी साप आहे.
आलं ते सांगितलं
4 मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. तर हा साप बघा 7 फुटापर्यंत वाढते आणि खाद्यामध्ये उंदीर, बेडूक, कधी इतर छोटे साप किंवा छोटे पक्षी हा खाते.
कुठे एक डब्बा पकडा.
तर आढळामध्ये तुम्ही पाहू शकता घरांमध्ये हा राहतो. उंदराच्या शोधामध्ये, भक्ष्याच्या शोधामध्ये हा येऊ शकतोय. तर बघा काय तडतड तडतड करतो. आता त्यांनी काहीतरी फिडिंग घेतली आहे, तसं यांनी सांगितलंच आहे किंवा ज्यावेळेस आम्ही त्याला पाहिला तो उंदीर खात होता. तर सापाचे खाद्यचे उंदीर, बेडूक वगैरे, तर हा उंदीर आहे ना खाल्ला असणार आहे. आणि तिथं धान्य तुम्ही बघितले, माझ्या तोंडावर बॅटरी नका चमकवू माझ्या.
बॅटरी कवर तोंड.
तिच्या तोंडावर नको चमकू.
तिथं तुम्ही पाहिलंच होतं की उंदीर होते. तर जिथं आपण धान्य साठवून ठेवत असतोय तर तिथं उंदीर हे येत असतात. उंदीर धान्य कुरतडण्यासाठी, धान्य खाण्यासाठी येतात आणि त्याच्याच पाठोपाठ साप हे येत असताय. तर बघा पाहू शकताय ह्याच्या अंगावर गव्हासारखे हे खवले असताय आणि पूर्णपणे एकच कलर मध्ये हा असतो. कोणत्याही प्रकारच्या याच्या अंगावर रेषा वगैरे नसताय. फक्त ज्यावेळेस <laughs> हा घाबरते त्यावेळेस स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करते आणि आपला फणा हा काढते फक्त घाबरवण्यासाठी. ठीक आहे, आपण लगेचच याला आता बॅगिंग करूया आणि त्याच्या योग्य त्या पर्यावरणामध्ये आपण त्याला मुक्त सुद्धा करणार आहोत. तर बघा आपण ज्याही वेळेस कधी सापांना पकडण्याचा प्रयत्न करतो किंवा पकडतो तर सापांचा स्वभावच असा असतोय की ज्यावेळेस आपण त्यांना रेस्क्यू करतो लगेचच ते आपले घेतलेली फिडिंग हे काढत असताय.
उंदीर काढते राहते तो परतला.
तसंच आता तुम्ही सध्या पाहू शकताय त्यांनी घेतलेली फिडिंग हे लगेच काढलेली आहे.
तो किती मोठा उंदीर पकडला होता त्यानं.
ठीक आहे, आपण आता लगेचच याला बॅगिंग करूया आणि त्याच्या योग्य त्या पर्यावरणामध्ये त्याला आपण मुक्त सुद्धा करणार आहोत.
मी म्हटलं की त्यांना खायला म्हणून तोंडाला.
बॅगला. तर बघा पाहू शकताय ते आपल्याला आताच सांगताय की 8 दिवस झाले त्यांना सतत हा साप दिसतोय, पण काही कारणास्तव आम्हीही एक वेळेस आलो होतो पण याला पकडू शकलो नाही, कारण की ज्या ठिकाणी यांनी जाताना पाहिला होता तिथं नळा होता आणि मध्ये आपण पूर्ण भिंतही पाडू शकत नाही. तर त्याच्यानंतर आज आपण हा साप रेस्क्यू करतोय. तर बघा माझी एक विनंती तुम्हाला, जिथं कुठं तुम्हाला छिद्र दिसत असेल मातीच्या घरामध्ये ते लवकरात लवकर तुम्ही बुजून टाकावे, कारण की तिथून साप काढणं हा शक्यतो अशक्यच राहते. आपण लगेचच याला आता बॅगिंग करूया, तसं तर 7 फुटापर्यंत हा वाढते.
किती
आता झालं ना, आता निवांत झोपा. आता बघा यांची ज्या दिवसापासून पाहिलंय त्या दिवसापासून यांच्या मनामध्ये एवढी भीती होती का यांची झोपा सुद्धा व्यवस्थित झालेला नाही.
आता एवढं मोठा साप म्हटल्यानंतर भीती झोप लागेल काय माणूस?
हो बरोबर आहे, बरोबर आहे. आता झोपा व्यवस्थित. तसं तर तो आपल्याला होऊन तर काही करत नाही, पण भीती असतेच. बघा ठीक आहे, केलेलं आहे आपण व्यवस्थितपणे बॅगिंग.
जय रे बा अंदर.
तो गेला आहे त्याचा. ठीक आहे. <laughs> साप पकडा ते का? अरे बाप ताईनं पकडला, बाहेर घेऊन जा. किती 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 प्रश्न. आता बाहेर नाही निघत तो, काही टेन्शन नका घेऊ.
तर बघा आपण आता बॅगिंग केलेला आहे. विषारी साप आहे. शक्यतो सापांना घाबरायचं तसं तर कारण नाही, काही काम नाही आहे, पण ज्यावेळेस त्याला भीती वाटते तर तो चुकून त्याच्या अंगावर वगैरे पाय पडला किंवा आपला पाय वगैरे पडला तर तो आपल्याला चावतोच. त्यामुळे बघा घरामध्ये जेणेकरून धान्याचं जे तुम्ही खाली ठेवलेलं आहे ना ते थोडं उंचावर ठेवा, म्हणजे जेणेकरून तिथं उंदरं येणार नाहीत, उंदरांच्या याच्यामध्ये साप येत नाही. ते छिद्रे वगैरे ते थोडे बुजवून घ्या, कारण की भरपूर ठिकाणी हे राहिलं होतं ना, हे झालं काम आता.
हा आता बस हेच एक राहिलेलं होतं फक्त मॅडम. हो हो.
ओके, आता तुम्ही तुमचे छिद्रे वगैरे बुजवून घ्या पूर्ण.
सर्व बुजून टाकले.
ठीक आहे, धन्यवाद यांच्यासाठी. बघा आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे आणि लगेचच याला त्याच्या पर्यावरणामध्ये मुक्त सुद्धा आपण करणार आहेत सुरक्षितपणे.
3-4 दिवस झाले दररोज येऊन राहिला. मोठा साप आहे. हो, मोठा साप आहे, काढा.
ठीक आहे.
उंदीर निघाला.
आपण आलेलो आहे निसर्गामध्ये साप मुक्त करायला. तर सकाळ सकाळचा 6 वाजता आहे, थोडं उजड होते, त्याच ठिकाणी आपण हा साप रिलीज सुद्धा करणार आहे. पाहू शकता अगदी सुंदरतेनं तो गेला सुद्धा आहे. धन्यवाद. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Situation's getting worse.